पुण्याला एक असा रस्ता आहे जो मागच्या पन्नास ते साठ वर्षापासून खराब झालेला नाही. हो, जंगली महाराज रोड वर्सेस आजचे रोड का खराब होतात नवीन रस्ते? हे बघा, हा जंगली महाराज रोड पन्नास ते साठ वर्षापूर्वी बनवला गेलाय, तरीही अजून एकदम ठणठणीत आहे. ना खड्डे ना पॅचवर्क, काहीही नाही. आणि आजचे रोड नवीन टाकलेला असतो, दोन पावसात खड्डे तयार. का बरं होतं असं? कारण आज रोड बनतो पण मनाने नाही, पैशाने. रस्ता मजबूत केला तर पुढच्या वर्षी कॉन्ट्रॅक्ट कुणाला मिळणार? खड्डे जर राहिलेच नाही तर बजेट कुठून येणार? आणि जर बजेट आलं नाही तर खिशे कुठून भरायचे? म्हणून रस्ता कमी, राजकारण जास्त चाललंय. तंत्रज्ञान वाढलं पण प्रामाणिकपणा कमी झाला. पन्नास वर्षापूर्वीचा रोड आजही टिकला आणि आजचा रोड एक हंगामाचंही वजन सहन करू शकत नाही. टेक्नॉलॉजी नाही, इच्छा शक्ती फुटली आहे. जंगली महाराज रोड बनवणारा महाराजच आणि आजचा रोड बनवणारे सगळे राजकारणी आहेत. जागरूक व्हा आणि टॅक्स भरताय तर या सगळ्या गोष्टींवरती प्रश्न विचारायला शिका. धन्यवाद.